shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या नऊ एप्रिलला म्हणजेच मंगळवारी या दिवशी आलेला आहेत गुढीपाडवा. गुढीपाडवा या सणाला आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्व हे दिलं जातं. गुढीपाडवा हे पिकांच्या कापणीचं प्रतीक आहे. याच दिवशी भगवान ब्रह्माने ब्रह्मांडाच्या निर्माणाची सुरुवात केली होती. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विजयाचं प्रतीक म्हणूनही महाराष्ट्रात गुढीपाडवा हा साजरा केला जातो. तसेच गुढीपाडवा आपण वाईटावरती चांगल्याची मात म्हणून साजरा करत असतो. घरावर गुढी उभारल्याने नकारात्मक शक्ती दूर होतात, जीवनात समृद्धी येते, सौभाग्य मिळतं असं मानलं जातं. या दिवसापासून वसंत ऋतूची सुरुवात होते. या सणाला देशातील वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळ्या नावाने ओळखले जाते. मराठी कॅलेंडरनुसार गुढीपाडवा हा वर्षातील पहिला सण मानला जातो. या दिवशी गुढीची पूजा करून अनेक वेगवेगळे उपाय आणि सेवासुद्धा केले जातात. म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी एक उपाय सांगणार आहे. आपल्याला या दिवशी अन्नपूर्णा देवीला अशी एक वस्तू ही अर्पण करायची आहे. जर गुढीपाडव्याला आपण ही एक वस्तू अन्नपूर्णा मातेला अर्पण केली तर रात्रीतून आपलं नशीब हे बदलल्याशिवाय राहणार नाही आणि पुढील सात पिढ्या आपल्याला धनधान्य, संपत्ती, पैसा हा कमी पडणार नाही. हा उपाय केल्याने घरातील सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल असा हा अतिशय प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती आपल्याला सकाळी उठायचं आहे. उठल्यानंतरनं आपल्याला स्नान करायचं आहे. त्यानंतर आपल्याला घरातील गुढी जी आहे तर ती सजवायची आहे. गुढी पारंपरिक पद्धतीने बांबूद्वारे तयार केली जाते आणि आपल्याला बांबू लावूनच ही गुढी जी आहे तर ती उभारायची आहे. गुढीवर चांदी, तांबे किंवा पितळेचा तांब्या उलटा हा ठेवला जातो आणि त्यावर स्वस्तिक तयार केले जाते. तसेच त्या गुढीला कपड्यांनी, कडुलिंबाचा पाला, आंब्याची पानं किंवा फुलांनी सजवले जाते. गुढी ही सजवल्यानंतर उभारली जाते. घराच्या बाहेर उंचावर ही गुढी लावली जाते आणि यानंतर त्या गुढीची पूजा ही केली जाते. तसेच या दिवशी गुढीला गोडाधोडाचा नैवेद्यसुद्धा अर्पण केला जातो. अशा पद्धतीने आपल्याला गुढीची पूजा करायची आहे आणि यानंतरच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. या दिवशी अन्नपूर्णा मातेची पूजा करायला विशेष महत्त्व दिलं जातं.
असं मानले जाते की आपण या दिवशी ही पूजा जर केली तर आपल्या घरात कधीही धान्य आणि अन्नाची कमतरता ही भासत नाही. तसेच घरी बनवलेले अन्न हे देखील वाया जात नाही. अन्नपूर्णा देवीला लोकप्रिय देवता मानली जाते. यामुळे आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये अन्नपूर्णा देवी ही असतेच आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. या दिवशी तुम्ही हा उपाय जर केला तर तुम्हाला वर्षभर काहीही कमी पडणार नाही. वर्षभर तुमच्या घराची भरभराट होईल. तसेच आपल्या घरामध्ये सदैव अन्नपूर्णा मातेची कृपा राहील. तर तुम्हाला काय करायचं आहे, गुढीपाडव्याच्या दिवशी जेव्हा आपण आपल्या देवतांना स्नान घालणार आहे त्याचवेळी तुम्ही हा उपाय करायचा आहे. अन्नपूर्णा मातेवरती सुद्धा तुम्हाला पंचामृतने किंवा शुद्ध पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही तुम्हाला स्वच्छ कापडाने पुसून घ्यायची आहे. एक वाटी घ्यायची आहे. वाटीमध्ये तुम्हाला हळद कुंकू मिक्स करून स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यावरती तुम्हाला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आणि त्यावर तुम्हाला ही मूर्ती ठेवायची आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जी धनं असतात बघा, आपण मसाल्यामध्ये धने वापरतो, तर ती धने तुम्हाला माता अन्नपूर्णेला अर्पण करायची आहे. ही धने तुम्हाला इतकी अर्पण करायची आहेत की संपूर्ण तिच्या खांद्यांपर्यंत हे धने येतील. या दिवशी माता अन्नपूर्णेला धने अर्पण करायला विशेष महत्त्व आहे. ही धने तुम्ही अर्पण केल्यानंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, माता अन्नपूर्णेला हळदी कुंकू लावायचं, धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची, पूजा करून घ्यायची आणि यानंतर एक प्लेट घ्यायची. प्लेटमध्ये तुम्हाला तुमच्या घरामध्ये जेवढे धान्य असेल, गहू, ज्वारी, बाजरी, तांदूळ, जे पण धान्य असेल ते तुम्हाला एका प्लेटमध्ये तुम्हाला ठेवून माता अन्नपूर्णेच्या मूर्तीसमोर तुम्हाला ठेवायचे आहे. यानंतर काय करायचं, तुम्हाला मूर्ती जी आहे त्या वाटीमध्ये तुम्ही ठेवलेली त्या वाटीसहित तुम्हाला मूर्ती उचलून घ्यायची आहेत आणि तुमच्या स्वयंपाकघरामध्ये तुम्हाला अशा ठिकाणी ठेवायचे आहेत की जिथे कुणाला दिसणार नाही. अशा ठिकाणी तुम्हाला ही मूर्ती जी आहे अन्नपूर्णा मातेची तर ती तुम्हाला ठेवून द्यायची आहे. धन अर्पण केलेले आहेत तर त्याच्या सहित तुम्हाला ठेवायचे आहेत. त्याचबरोबर जे धान्य आपण अन्नपूर्णेला अर्पण केलेले आहेत तर ते धान्यसुद्धा तुम्हाला ठेवायचं आहे आणि तुमच्या स्वयंपाकघरामध्ये तुम्ही कोणत्याही कोपऱ्यामध्ये ही मूर्ती ठेवायची आहेत. फक्त इतर कुणाला दिसणार नाही अशा पद्धतीने तुम्हाला फक्त या गुढीपाडव्याच्या दिवशी ठेवायचे आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला तिथून ती मूर्ती बाहेर काढायची आहेत आणि यानंतर पहा, जे धान्य आपण अर्पण केलं आहे तर ते धान्य तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचं आहे. जी धनं आपण अर्पण केलेली होती त्यातली काही धनं ही तुम्हाला एका लाल कपड्यामध्ये बांधून तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहेत. बाकीची धनं जी आहे तर ती तुम्हाला तुमच्या घरामध्ये असणाऱ्या ज्या कुंड्या असतात तर त्या कुंड्यांमध्ये तुम्हाला टाकायच्या आहेत आणि त्याची तुम्हाला रोप झाडं जे आहेत आपण त्याला कोथिंबीर म्हणतो तर ती तुम्हाला तयार करायची आहे.
असं केल्याने आपल्या घराची सुरक्षा वाढते, आपलं कुटुंब हे निरोगी राहतं, घरामध्ये कधीही अन्नधान्यांपासून व्यक्तींना बाधा होत नाही. अन्नपूर्णा मातेची कृपा जी आहे तर ती सदैव आपल्यावरती राहते. यामुळे असा एक छोटासा उपाय आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी करायचा आहे. त्याचबरोबर जर तुमच्या घरात काही कीड पडलेले धान्य असेल, खराब झालेलं पीठ असेल तर ते सुद्धा तुम्हाला या दिवशी बाहेर काढायचं आहे. चुकूनही खराब झालेल्या जे धान्य असेल तर ते आपल्या घरामध्ये आपल्याला ठेवायचं नाही. ही धने तुम्ही दुसऱ्या दिवशी काढून घेतल्यानंतर न पुन्हा आपल्याला पांढरे शुभ्र असे तांदूळ घ्यायचे आहेत आणि या तांदळामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवून तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला नेहमीच्या जाग्यावरती ठेवून द्यायचे आहे. आणि असा एक छोटासा उपाय आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय नक्की करून पहा, फक्त वर्षातून एकदाच करता येणारा उपाय आहे हा. आणि हे धन अर्पण केल्याने आपल्या घरामध्ये धनधान्य कधीही कमी पडत नाही. अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असतेच. ज्यांच्या घरामध्ये नसेल त्यांनी या गुढीपाडव्याच्या दिवशी आवर्जून घरी खरेदी करून आणा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.